श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस होता दुसरा स्टॉल लावण्याचा. आजचा मेनू पण आम्ही व्हेज मंचुरियन ठेवला होता. आल्या होत्या जाऊबाईंच्या आई आणि त्यांनी खूप सारी मदत केली आणि एकटीला एवढं क्वांटिटीमध्ये झेपणं अशक्य आहे, त्यामुळे आम्ही 5 ते 10 किलोची क्वांटिटी ठेवली होती, पण 5 किलोचंच ट्राय केलं. आणि दुसरा मेनू म्हणजे आम्ही व्हेज सँडविच टोस्ट असं ठेवलं होतं. म्हटलं जर कोणी ऑप्शनला मागितलं तर ते सुद्धा ठेवायला. त्यामुळे केली ग्रीन चटणी सँडविचला लावण्यासाठी. बाकी टोमॅटो, कोथिंबीर हे सगळं कटिंग करून ठेवलं होतं. व्हेज मंचुरियनची सगळी ऑलमोस्ट तयारी झाली होती आणि सुरू झाली व्हेज मंचुरियन तयारीला. आणि लगेचच आरव आमचा पहिली डिश आम्ही तयार केली. म्हटलं आरव तू टेस्ट करून सांग.
अरे हात दिसलेत फक्त तुझे, फक्त फक्त हात दिसले.
नाही काढलं मग एवढं वाटतं तर कपडे घाल ना नागड्या. नागड्या आहे ते कसं कळतं? आरवची आंघोळ व्हायची होती, कारण दुपारचे वाजले होते 12:30 1 आणि होता रविवार, मुलांना सुट्टी होती. त्याला लाज वाटत होती. मला म्हटलं माझा व्हिडिओ टाकू नकोस बरं का. तरी आमच्या दिदूने खोटं सांगितलं की नाही, तुझं फक्त फेसच घेतला आहे. लाजत काजत मंचुरियन घेऊन गेला आणि त्याचा रिप्लाय आला खूप छान झालेत म्हणून. अशा प्रकारे आमची पहिली डिश रेडी झाली. आणि पहिल्या दिवशी फार उशीर झाला होता, पण दुसऱ्या दिवशी आम्ही थोडंसं परफेक्ट टायमिंगमध्ये गेलो, कारण ऑलरेडी सगळ्यांनी 4:30-5ला स्टॉल लावले होते. आणि ह्या आहेत जाऊबाईंच्या आई आणि त्यांनी नाही म्हटलं तरी 90% त्यांनीच मदत केली. मी आपल्या आधीमध्ये लिंबू टिंबूप्रमाणे काम करत होते, कारण एवढं सगळं करायची सवय नाही आहे, मोजकंच काम करायची सवय आहे. आणि दिवसभर काम म्हणजे आश्रमात आजी आजोबांची सेवा करणं हाच माझा दिवसभराचा रोल असतो. तरी पण त्यातून वेळ काढून मी प्रयत्न तर करतच होते की जेवढं शक्य होईल. पण आपण कोणताही ॲज अ बिझनेस म्हणून मी त्याच्याकडे बघितलं नव्हतं. एक एन्जॉयमेंट, काहीतरी नवीन आणि सगळ्यांमध्ये इन्वॉल्व्ह होऊन काहीतरी वेगळं असं करता येईल म्हणून हा स्टॉल लावण्याचा प्रयत्न होता. याच्यामधनं सगळेजण मला म्हणाले तुला काय गरज आहे, पण गरजेपेक्षा असं काहीतरी युनिक वेगळं केलं तर मनाला पण आनंद मिळतो आणि खरोखरच मनासारखं हवं तसं आनंदाने जगावं, त्यातच खरं आयुष्य आहे. आणि निघालो, सगळे डबे वगैरे
वडे झालेच नाही.
तरी पण बिचाऱ्या आज दिवसभर स्टॉलवर थांबल्या होत्या. आणि त्याच्यानंतर स्टॉल सुरू झाले सगळ्यांचे ऑलमोस्ट. माझ्या शेजारी शुभमचा होता, म्हणजे आत्याच्या मुलाचा, त्याने पिझ्झा लावला होता आणि दोघं भाऊ इथे आले होते स्टॉलच्या इथे, त्याचं पण पिझ्झाला खूप चांगला रिस्पॉन्स होता आणि अगदी कमी रेटमध्ये त्यांनी सगळ्या गोष्टी ठेवल्या होत्या आणि आपण त्यामुळे रिस्पॉन्स तर खूप चांगला आला. त्याच्यानंतर घाईघाईत आज जायचं होतं आरतीला, कारण आमच्या गावात आज मंडळाची आरती होती आणि तो मान आमच्या देवकर फॅमिलीला मिळाला होता. लगेचच घरी गेले, त्यातूनही वेळ काढून जाऊबाईंच्या आईला सांगितलं थोडंसं लक्ष द्या, मी जाऊन येते, आणि खरोखर त्यांनीच सगळं बघितलं. आणि त्याच्यानंतर पटापट घरच्या घरातील दर्शन करून आजीबाईंची चौकशी केली, कारण
सकाळची तेवढी एक दोन वाट्या घ्यायची सुकून एका एक.
आता तर म्हटलं सोडली मिसरी.
आजीबाईंचं आलं होतं तोंड आणि वाद चालू होती मिसरी लावण्यावर.
सोडलीच ना दिवसभर नाही, संध्या सकाळची लावी.
म्हटलं मी मिसरी लावत नाही. आणि ते झाल्यानंतर लगेचच मंडळाची आरती चालूच होणार होती की ज्या
आता मला लावत नाही आणि आता म्हणताय सकाळी लावते.
अरे तबाखू एवढी एवढी भरलेली आज 3 महिने झाले.
आरतीसाठी आणि आजचा जो देवकर फॅमिलीचा आम्हाला जो मान मिळाला होता त्यासाठी
काय आहे बोलती?
मग कवा बांधले येडा आहे काय?
फटाफट पोहोचले घरी आणि आजीबाईंची चौकशी करून गेलो
पण दिवसात एकदा पण नाही लावत होय.
नाही.
मंडळात सगळेजण, कारण खाली आपल्या इथे जे मंडळ आहे तिथे
बरं, ती तुला काय येतो खोटं बोलती?
मला या असं बोललं ना की लय राग येतो.
आज आरती एवढीच असते, पण 9 दिवस
अरे तू
चाठाला.
पूर्णपणे.
लावतीस बघ, गप दुपारी मी
आणि
हा.
थांब, अभिषेकला विचारतो मी,
तिथे आजचा मान
हा
अभिषेक
होता देवकर फॅमिलीचा,
इचर.
सांगतो मला.
देवकर कुटुंबियांचा.
हा इचर तमाखू व्यापार कर नाही.
तर पोहोचलो आरतीला आणि आरती सुरूच होणार होती, तेच म्हटलं उशीर होतोय का काय, पण मी वेळेत पोहोचले अगदी, कारण
चांगली गोष्ट आहे.
तुमची शुगर कधी चेक केली होती?
सासूबाईंचे फोन येऊन गेले होते की लवकर ये वेळेत, त्यामुळे फटाफट पोहोचले घरी.
तिथं महिना होऊन गेला.
आणि आज प्रसादाला भेटले होते गुडदाण्याचे लाडू,
एकदा शुगर चेक केली पाहिजे.
आता करायचं कोण?
पण प्रत्येकाला देता येईल हे आहे ते नाही.
त्याला इथे पाठवून होईल की जे लॅबवाला ब्लड टेस्ट करणारा.
कुणाला? ह्यो किसना.
मी नाही बोलवत त्याला, तो दुसरा माणूस बोलव.
किसना चांगला आहे टोचायला हळूच.
तो रिपोर्ट बोगस बनवतो ना,
त्याची स्वतःची लॅब नाही, तो दुसरीकडे देतो.
त्याच्यामुळे ते फसवीन पण येते.
कशी तो
मग
तसं तसं नाही, पण कुठेही टेस्ट करतात पण रिपोर्ट तिथले देतो.
अरे तुझी नाही, तुझी वेगळीच त्याच्यातून काहीतरी जावलं तर काय करशील? परफेक्ट प्रोफेक्ट शुभमच्या इथे तुम्ही त्यांनी व्यवस्थित नाही दिला.
तुम्हाला केलं का आज राहिलं?
आता मी मग घरी करणार आहे दसऱ्याच्या दिवशी.
गेलेत बाई मंचुरियन, आलेत मला 200-300 रुपये.
सुगर अशी.
लवकरच आरती झाल्यानंतर घरी पोहोचले आणि गरबाचा आनंद लुटला, कारण तिथे लावला होता स्टॉल आणि स्टॉलची जबाबदारी माझी होती.
तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला.
अशा प्रकारे दोन्ही गोष्टी मॅनेज केल्या आणि त्यानंतर घरी पोहोचून बरेचसे स्टॉल हुडकले, खूप छान वाटलं.